मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे. भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन वर्षानुवर्ष लोकांचा हा शांतिप्रिय देश, बुद्धांचा देश, आपण कधीही कोणावर आक्रमण स्वतःहून न केलेला देश असा राहिलेला आहे. आणि यावेळीही आपण यापैकी कुठल्याच प्रतिमेला तडा न जाऊ देता आपल्याला जे खेटायला आले त्यांनाच फक्त आपण उत्तर देतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये एक नागरिक म्हणून आपण आपले कर्तव्य करणारच आहोत, पण एक छोटं मोठं लिहिणारा एखादा एक माझ्यासारखा छोटा कवी, त्याला काही सुचलं नाही, मनात काही उचंबळून आलं नाही तरच कदाचित नवल. आणि याच अनुषंगाने सुचलेल्या काही ओळी आहेत, या पाकिस्तानला उद्देशून लिहिलेल्या आहेत. युद्ध पेटले तरीच बुद्ध आमचा उभा, युद्ध पेटले तरीच बुद्ध आमचा उभा, आज ऐक पाक तूच नाद हिंदवी नवा. भारत हा बदलत चाललेला आहे हे लक्षात ठेव. युद्ध खेळतील तेच बुद्ध ज्यास वंदना, युद्ध खेळतील तेच बुद्ध ज्यास वंदना, हिंदनाद ऐक पाक विसर पाठ तो जुना, हिंदनाद ऐक पाक विसर पाठ तो जुना. स्तोम रोज माजवून तू करीस वल्गना, स्तोम रोज माजवून तू करीस वल्गना, चांद वेड तो शवास आज का तू सांगना. तुझ्या त्या दहशतवाद्यांच्या शवाला तू तुझ्या झेंड्यानी लिपटून त्याला सलामी दिलीस, याचं काय उत्तर आहे तुझ्याकडे? स्तोम रोज माजवून तू करीस वल्गना, चांद वेड तो शवास आज का तू सांगना. रान पान पवन जात मोडला तुझा कणा. रान पान पवन म्हणजे आर्मी, नेव्ही आणि मिलिटरी. रान पान पवन जात मोडला तुझा कणा, व्याप्त पाक घेऊ देच श्वास हा तुझ्या विना, व्याप्त पाक घेऊ देच श्वास हा तुझ्या विना. तू तुझ्या स्वतःच्या देशाकडे बघ, जिथे खाय प्यायला लोकांना काही नाही आणि तू युद्ध करायला निघाला आहेस. पाक जेथ भूक प्यास जाण त्याच भावना, पाक जेथ भूक प्यास त्या जाण त्याच भावना, खान पान दे तयास का करी विटंबना. वेळ हीच काळ हाच सोड तू रणांगणा, वेळ हीच काळ हाच सोड तू रणांगणा, हाच हिंद संत देश भोळ सांब कल्पना. हा हिंदुस्तान फक्त संतांचा देश नाही, इथे तोडीसतोड उत्तर देणारे सुद्धा तयार झालेले आहेत, हे आता तू लक्षात ठेव. वेळ हीच काळ हाच सोड तू रणांगणा, हाच हिंद संत देश भोळ सांब कल्पना.
बिंद मिटवण्यात हात तोच हात कापला. ज्यांनी आमच्या आया बहिणींचे सिंदूर मिटवले तोच हात आता भारत आपला हिंदुस्थान कापायला निघालेला आहे. बिंद मिटवण्यात हात तोच हात कापला, व्योमिकान सोफियाने सिंध हिंद गाजला. बिंद मिटवण्यात हात तोच हात कापला, व्योमिकान सोफियाने सिंध हिंद गाजला. आणि शेवटी एक फायनल वॉर्निंग पाकिस्तानला, देश देश हाच हिंद आज हीच घोषणा. देश देश हाच हिंद आज हीच घोषणा, घुसशील गर अगर मीटवू तुझ्या खुणा. घुसशील गर अगर मीटवू तुझ्या खुणा. नाद हिंदवी नवा ही कविता आपल्याला कशी वाटली आम्हाला निश्चित कळवा. तोपर्यंत धन्यवाद.